आणि हे मटकीचे वडे. बाय कर.
Bye bye.
<laughs>
मला नाही काय कॉलेज.
शाळेत गेली. हळद कुकू का वाटते त्याला?
हळद कुकू लागतं.
उद्या असं वाटाय पाहिजे वड्यांचं शिपलं.
हा, चला तर मग आज आपण बनवूया मटाचे वडे, मटकीचे वडे, म्हणजेच यांना सगळीकडे सांडगे देखील म्हटलं जातं. याची प्रॉपर रेसिपी तुम्हाला या पूर्ण व्हिडिओमध्ये दिलेली आहे. सगळ्या पद्धती अगदी व्यवस्थित प्रकारे सांगितल्या आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि मला सबस्क्राईब करा. Thank you. मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर मिक्सरला बारीक करून घ्यायची, ती त्या वड्यात टाकायला लागते. कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण, त्याच्यासोबत थोडं जिरं पण टाकायचं आणि हे बारीक पेस्ट वाटून घ्यायची. हे काय घेतात ते आपण?
मटकी.
काय?
डाळ.
कोणती?
मटकीची.
किती घेतली आपण?
ती 1 किलो.
1 किलो मटकीची डाळ.
हां.
अजून काय घ्यायचं? काय घ्यायची?
अर्धा पावशेर घालायची.
पावशेर घालायची. एक किलोच आणि पावशेर किलो. इथं आपण 1 किलो मटकीची डाळ घेतली आणि त्याच्यामध्ये आपण आता अंदाजे पावशेर, तुमच्या अंदाजे तुम्ही मापून घ्या. आत्याचं तो लय वर्षापासूनचं आहे तर तिला तेवढं माहिती आहे. तर पावशेर डाळ घ्यायची.
एवढं 1 किलोच्या वरती.
आता ही डाळ आपण मिक्सरला वाटून घेणार. कशी वाटायची डाळ?
हा,
कशी वाटायची मिक्सरला?
आपली बारीक.
बारीक करायची का? हां.
टाकते.
डाळ सगळी मिक्सरला वाटून घेतली, ही चाळून घ्यायची.
हा,
किती बारीक पिसायचं हे?
झाली आता.
थोडं असं दर जरा रव्यासारखं राहिलं पाहिजे ना, रव्यासारखं पाहिजे ना, चरबड असं.
हा, आता तरबाट लागत. हा हा. आता हळद टाकली.
हा
आता वाटतं हिंग टाकली.
हा
हिंग टाकला. आता मीठ टाकी ती.
हा, मीठ चवीनुसार घ्यायचं, तुमच्याप्रमाणे सर आपण ठरवायचं की मीठ किती घ्यायचं. तुम्हाला किती तिखट हवंय त्याप्रमाणे घ्यावं. आपण ह्या हिरव्या मसाल्यात पण 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, तर तुम्ही किती तिखट खातात त्याच्यावर अवलंबून असतं.
तर मिरची लई तिखट आहे का?
ही मटकीची डाळ प्लस चणा डाळ प्लस हिंग, मीठ, हळद, लाल मिरची पावडर, बुकना म्हणतो आपण त्याला, तो बुकना एवढं टाकलं याच्यामध्ये. आपण डाळ वाटून घेतली, असं रव्यासारखं भरड्यासारखं करायचं, एकदम बारीक पिठासारखं नाही करायचं. हे जसं पीठ तुम्ही मिक्स करता तसं तसं तुम्हाला त्याचा अंदाज येत जातो की काय कमी वाटतंय किंवा कसं. हे आपण वाटलेलं मिक्सरला वाटण आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि जिरं.
किती वर्षापासून हे वडं करीत आहे?
तर जसं लग्न झालं तसं करायच लागले ना.
हा ना.
हा.
तुला बारीक असताना तो लग्न झालं असं ना आत्या?
मला लय लवकर लग्न झालं. लय लवकर झाली.
<laughs> किती वर्षाची होती तरी?
आता ते नाही सांगते सगळं.
14 वर्षाची असताना झाला असं का तो लग्न ना?
हा, झालं असं हा. हा.
बाई.
आता आहे ना, हे असं केलं ना.
हा. हे पातळ मळायचं का जाड मळायचं आत्या?
हे
हा, हे जाड आहे थोडं, लय पातळ पण नाही.
लय मध्यम पण नाही.
हा, आता हे आता मळून ठेवायचं, रातभर मळून ठेवायचं.
हा हा, चांगलं फुगलं फ्रीजमध्ये.
मग हे बाहेर ठेवायचं का फ्रीज मध्ये ठेवायचं? फ्रीज मध्ये का?
हा, मग खराब होईल ना आंबट बिंबट. आता बघ खाऊन तू.
होय. नको, तूच खा.
मला नको बाबा.
खाऊन बघ ना, तुला जास्त समजल.
ते करू मी तिखट टाकू नको तिखट.
बघतोय अंदाजे, मला नाही समजत.
नाही, तिखट पण नाही लागत.
हम्म, टाक मग. हे मळता मळता जर तुम्हाला वाटलं असं टेस्ट करताना की मीठ कमी आहे, मसाला कमी आहे, की अजून काही कमी वाटतंय, तर तुम्ही ते नंतर ॲड करू शकता. असं काही प्रॉब्लेम नाही की ते सुख्या पिठातच टाकलं पाहिजे, ओल्या पिठात पण तुम्ही ॲड करू शकता. तुला कोणी शिकवलं वडं बनवाय?
मग आपल्या मॅच मध्ये कोण शिकत आपल्याला.
म्हणजे जुन्या काळात सगळ्यात बनवत असेल ना बाया घरी.
हा, आपलं घरी करायचं लागलं का करायचं.
तू शाळेत जायची का तेव्हा?
मला नाही काय शिकवायला.
शाळेत गेलीच नाही का तू? पहिलीत पण नाही, बालवाडीत पण नाही?
अगं त्या बापाला तात्याला सांभाळायला बारीक होती बाई, काय सांगायचं.
<laughs> हा.
हे दोघं तिघं मग बारीक सांभाळायला लागायचं मला.
होय.
हा.
नानाला तात्याला तू सांभाळला आणि भाऊ ना आबा ते गेलत का शाळेत?
हा हा. ते मोठा होतं. हा.
ते गेलत ना शाळेत?
हा, त्यांची झाली शाळा.
म्हणजे चौघ शाळेत गेले.
ते नाना तर एवढा नाही शाळा शिकला आणि तात्या नाही एवढा शिकला नाही.
चौथी.
त्या काय गावाच्या गावात शाळा होती.
हा, फक्त. पण तू शाळेतच नाही गेली.
मी मग गेलेच नाही.
अरे देवा, का नाही टाकली? तुझ्या मैत्रिणी जायच्या का शाळेत?
हा,
तुझ्या मैत्रिणी शाळेत जायच्या?
काय तर कोण शाळा शिकली?
बाई, पुरी शाळेतच नव्हत्या जात का?
काय तर माझ्या शाळा.
आता हे असं झाकून रात्रभर फ्रीजमध्ये ठेवायचं.
हा,
हे पाणी का टाकायचं आत्या?
भिजत ना खेळा.
पाण्यामध्ये? होय. मग ते पातळ नाही होणार का?
ती बरोबर ना उलट.
हे पाणी पण टाकायचं का?
मला बसणार नाही एवढं.
मोठा टोप देऊ का?
पुढे मोठं.
हाय. आम्हाला टोप तो बारीक पडला म्हणून आम्ही थोडा मोठा टोप घेतला. मग कसं आहे, पीठ फुगायला पण, पिठाला फुगायला जागा भेटन आणि चांगलं मुरण पण.
हे लय फुगत आत्या, कसं काय?
हां. भिजत ना.
होय, पण हे पाणी टाकलं ते अजून पातळ नाही होणार का?
भिजत चांगलं. नाही नाही, आता हे निभार येणार नाही.
हा, हे बघा, हे कडक आहे थोडासं, एकदम पण मऊ नाही.
हां, आता सगळं भिजन मऊ होणार सगळं आता.
हा, मग हे स्मूथ नाही ना. भांडं कधी पण मोठंच घ्या शक्यतो, कारण की मग त्या पिठाला फुगायला स्पेस भेटते. <laughs> झालं का? बाय बाय कर, बाय बाय कर.
हां, Bye bye
<laughs> टाळी रे, टाळी रे.
बाय बाय. टाळी टाळी टाळी.
त्याचं सांग काय करायचं.
त्याचं काय नाही, आता झाकून ठेवू. ताट बीट घालायचं पालतं, झाकून फ्रीजमध्ये ठेवायचं.
हा हा, फ्रीजमध्ये ठेवू का?
हां, तो काय
मग चालेल ना फ्रीजमध्ये. काल रात्री पीठ भिजवलं होतं, किती पाणी टाकलेलं तरी त्याच्यामध्ये किती वाव,
आणि मग
त्याला पाणी लागत.
ते म्हणजे जाऊन आज 11 वाजता 10 वाजता मला 11 वाजता केलं पक्क निबार निबार निबार.
तरी एवढं कडक झालंय. आत्याने किती पाणी ओतलं होतं रात्री याच्या.
हो,
पीठ का टाकीतात खाली?
पिट्ट चिटकावण्या म्हणून.
होय. आमच्याकडे वर्षभर जो पण देवाचा कार्यक्रम होतो त्याच्यासाठी प्रसादाला हे वडे लागतात नैवेद्य म्हणून. त्याच्यामुळे हे वडे बनवताना पहिले मानाचे 5 मुटके बनवतात आणि त्याला हळद कुंकू वाहिलं जातं, जेणेकरून कुठल्याही शुभकार्यात ते आपण वापरू शकतो त्याच्यासाठी.
हळद घे, कुकू घे.
घेतलंय.
तो किती पाणी ओतलं होतं नाही का?
हां थांब.
रात्री करून ठेवलं होतं का? हलवून द्या काय ठेवलं तर तेवढं चाललं. काम येईन आपलं 15 करते बिचाऱ्याचं.
हा ना,
काय आहे तर वाट बघून काय करायचं?
वाटून पण घातलंय.
काय जिरी बिरी.
मी लहानपणापासून मुंबईला राहिले, म्हणजे शाळेसाठी आम्ही मुंबईला होतो. तर मे महिन्याच्या सुट्ट्यांमध्ये आम्ही गावी जायचो. तर मी कधी या प्रकारात जास्त लक्ष घातलं नाही किंवा हे करण्यामध्ये इंटरेस्ट नाही घेतला, फक्त थोडीफार आम्ही मदत करायचो. पण आता ह्या वर्षी मी पहिल्यांदा हे सगळं स्वतःहून बघितलं जवळून आणि करू पण लागले. इथे मला आत्या शिकवते की कसे वडे तोडायचे. मला काय ते प्रॉपर जमत नव्हतं. तिचं एक सूप 2 सूप भरेपर्यंत मी फक्त एवढीशी एक परातभर वडे केले होते. शेवटी तो तिचा स्पीड आणि माझा स्पीड कधीच मॅच नाही होऊ शकत. पण मजा आली हे सगळं करायला. गप्पा मारत मारत आधी किती वेळ आम्ही हेच वडे तोडत होतो. वडे तोडायला जरा वेळ लागतो पण मजा पण येते. बाळा
तुझ्या असं वाटाय पाहिजे वड्यांचं शिपलं.
हा ना, मला नाही येत, मीच पहिल्यांदा कधी ते.
हे ना, इकडं बघ ना, इकडं बघ ना, माझ्याकडं बघ ना तू.
किती या?
हे हे.
इथे आम्हाला मदत करायला आमची काकू म्हणजे माझी मोठी चुलती, ती पण आली होती. त्यांची टेक्निक म्हणजे वडा असाच पाहिजे, असेच कोणे आले पाहिजे, असे 5 त्याला षटकोन झाले पाहिजे, प्रॉपर आला पाहिजे, हे सगळं ऐकून ऐकून मी तर हैराण झाले. मी ट्राय केलं पण त्याप्रमाणे मला जमलं नाही, पण मजा येत होती कारण की खूप साऱ्या जुन्या गप्पा गोष्टी निघत होत्या आणि ते ऐकण्यामध्ये पण एक वेगळं सुख असतं. <laughs> खूप साऱ्या गोष्टी आपल्याला कळतात अशा. आणि इथे आता आमचे मटकीचे वडे संपूर्णपणे बनवून तयार झाले आहेत. चांगले 2 ते 3 दिवस यांना ऊन दाखवून कुरकुरीत कडक असे होतील, मग आपण हे वापरू शकतो. आणि हे मटकीचे वडे आजच आम्ही यांचं कालवण केलं, आम्ही यांना तळून खाल्लं, मस्त लागतात.